हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले Handmade Cement Stool. हे सर्व साहित्य माझ्याकडे घरीच होतं, फक्त सिमेंट मी विकत आणलेलं आहे. अर्धा किलो मी सिमेंट आणलेलं विकत, तेवढं खूप होतं. मग त्याच्यासाठी मी अशा प्रकारे साहित्य घेतलं. एक डब्बा पाणी घेतलेलं आहे, एक बाल्टी घेतलेली आहे आणि आणि नंतरला मी त्याच्यासाठी असे तीन माझ्याकडे झाडं झाडू होत्या खराब, त्याचे मी पाठचे प्लास्टिक काढून घेतलेले आहे आणि अर्धा किलो सिमेंट घेतलेलं आहे व्हाईट आणि असा प्रकारे डब्बा घेतलेला आहे. आणि हा डब्बा माझा मसाल्याचा डब्बा आहे, तो वेस्टेज आहे म्हणून मी अशा प्रकारे घेतलं. आणि मग एका भांड्यामध्ये मी सिमेंट टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घेतलं. जसं बॅटर आपण डोस्याचं बनवतो ना जाडसर, तसंच करा, एकदम पातळ करू नका आणि चम्मचच्या साहाय्यानेच तुम्ही मिक्स करा, हाताने करू नका. कोणाकोणाला हाताला असं केलं ना तर इन्फेक्शन होतं, मला तसं काही नाही आहे. जर तुम्ही ग्लव्स ग्लव्स घातले तरी चालेल. मग नंतरला तो प्लास्टिकचा डब्बा घेतला होता ना मी, त्याला मी आधी ड तेल लावून घेतलं. तेल लावून मग नंतरला मी त्याच्यामध्ये ते बॅटर टाकलेलं आहे सिमेंटचं आणि मग त्याला थोडंसं असं टॅप टॅप केलं. जेवढं होतं बॅटर तेवढं यूज करून घ्या, फेकू नका, ते काय वेस्ट नका घालू. मग मी जेवढं सर्व होतं ते पुसून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी घेतलं. आणि जे मी स्टॅ स्टँड म्हणजे स्टूलला स्टँड बनवायसाठी मी झाडूचे जे प्लास्टिकचे मागचे घेतलेले होते, मागचं असतं ना प्लास्टिक, ते घेतले होते. तर त्यातलं एक छोटं होतं आणि दोन मोठे होते. तर मी ते छोटं होतं त्याच्या साईजचे दोन्ही दोन्ही कापून घेतले. तर अशा प्रकारे झाल्यानंतरला मी त्याला बाल्टीमध्ये ठेवलं. नशिबाने माझा तो डब्बा पण बाल्टीच्या साईजचाच निघाला. मग अशा प्रकारे मी ते स्टँड ठेवलं आहे, त्याला सपोर्ट म्हणून ठेवलं आहे आणि त्याला सारखं सारखं हात लावू नका, कारण की मी एकदा हात लावला तो माझा पिंक कलरचा तो निघाला होता. मी नंतरला दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे मी ते दोन दिवस सुकवलं, म्हणजे आधी एकच दिवस सुकवलं, नंतरला मग मी त्याला हात लावलं म्हणून ते असं थोडंसं डॅमेज झालं होतं. मग मी विचार केला पुन्हा थोडंसं बॅटर बनवलं, तो माझा व्हिडिओ झालेला नाही आहे कॅप्चर. मग त्याच्यासाठी मी आधी विचार करत होती हे सिमेंटच्या साहाय्याने चिपकतंय का, पण ते चिपकलं नाही माझं. मग नंतरला मी काय केलं, मी थोडंसं बॅटर भिजवलं आणि ज्या म्हणजे ज्या डब्यामध्ये मी केलं होतं त्याला पुन्हा पुन्हा तसंच तेल लावलं आणि हे आधी स्टूल टाकून घेतला आणि नंतरला जो वरनं सिमेंट होतं ना तो टाकून घेतला. हे चिपकत नाही असं, पण मी ट्राय करत होती, म्हटलं चिपकलं तर चिपकलं, पण नाही चिपकलं. मग नंतरला मी तर मी तुम्हाला सांगितलं ना, एका बाउलमध्ये पुन्हा मी भिजवून घेतलं, सेम जसं हे पहिलं केलं ना तसंच केलं. आणि हे आधी टाकून घेतलं, जो मी बनवलेला आहे ना स्टूल, ते आधी टाकून घेतलं आणि मग नंतरला एका साईडून आपण ते टाकून घ्यायचं. बघा हे खडबडीत झालं ना तर तो माझा स्टूल थोडंसं तुटलं होतं, डॅमेज झाला होता. मग अशा प्रकारे मी त्याला थोडंसं तरी पण घासून घेतलं, जेवढं होईल तेवढं. मला असं वाटत होतं होईल प्लेन, पण भीती पण वाटत होती, म्हटलं एवढी मेहनत घेतली तू तुटलं तर.
तर त्याच्यामुळे मग मी ते पॉलिश पेपरने पूर्ण घासून घेतलं, स्टँड घासून घेतले आणि पुढून मागून सर्व घासून घेतलं. नंतरला माझ्याकडे ब्लॅक कलरचा फॅब्रिक कलर होता, तो मी त्यांच्या त्याच्या पायाला लावून घेतला आणि खूप छान वाटत होतं. असं असं व्हाईट आणि ब्लॅकसुद्धा सुंदर वाटत होतं, पण म्हटलं व्हाईट कलर खराब होणार, त्याच्यामुळे मग मी काय केलं, टॉपला आपलं जे बेस फ्रंट वरचं पार्टिशन आहे ना त्याला मी असं फॅब्रिक व्हाईट कलर लावून घेतला. खूप सुंदर वाटत होतं असं सुद्धा. पण नंतरला विचार केला काहीतरी डिझाईन करते, मला काही एवढी येत नाही डिझाईन, तरी पण मी ट्राय केलं. मग मी असं राऊंड काढून घेतलं. अशा प्रकारे मी तीन राऊंड काढून घेतले. प्लास्टिकचा डब्बा आणि परत माझ्याकडे अजून एक ताटली होती, ते प्लास्टिकचा डब्बा ठेवला होता पण त्याचं थोडं छोटंच झालं. मग अशा प्रकारे तीन राऊंड काढून घेतल्यानंतरला आणि फॅब्रिक कलर का आपला लगेच सुकतो, नंतरला मधोमध असं छोटं राऊंड काढून घेतला सेलोटेपच्या साहाय्याने. मग अशा प्रकारे अजून एक छोटं झाकण होतं, मग मी असं ते दोन राऊंडच्या मध्ये असं छोटे छोटे राऊंड काढून घेतले. नंतरला ते दिसेल तुम्हाला कलर केल्यावर. मग नंतरला मी विचार केला माझ्याकडे नेल पेंट होते, फॅब्रिक कलर माझ्याकडे स-, तीन चारच होते, त्याच्यामुळे मी नेल पेंट होते, तर नेल पेंटच्या साहाय्याने जेवढे मी राऊंड काढलेले त्याला फील करून घेतलं. आणि नंतरला पोपटी कलर झाल्यानंतर पिंक कलर घेतला, असं लाईटच शेड घेतले, मग स्काय ब्लू घेतला. मग अशा प्रकारे मी सर्व जेवढे राऊंड काढलेले तेवढ्यांना कलर्स करून घेतला. आणि मग नंतर विचार केला हे असं खाली म्हणजे वेग एकदम छान दिसत नव्हतं, असं बॉर्डर नाही काही नाही, असं प्लेन प्लेन वाटत होतं. मग नंतरला मी माझ्याकडे फॅब्रिक कलर ब्लॅक कलरचा होता, तर त्याला मी असं बॉर्डर करून घेतलं आणि नंतरला जेवढी जागा होती तेवढं फिल करून घेतलं. आणि व्हाईट ठेवलं असतं ना ते माझं घाण झालं असतं, मग त्याच्यासाठी माझ्याकडे ब्राऊन शेड होता फॅब्रिक कलरचा, तर तो मी पूर्ण स्टूलला असं लावून घेतला, म्हणजे बाजू सा बाजूने बाजूने आणि असं सेंटरला मी व्हाईट ठेवलं होतं, पण मी म्हटलं व्हाईट खराब होणार म्हणून मी अजून एक राऊंड काढला होता, त्याच्यामध्ये पण ब्राऊन शेडच का काढून घेतला आणि मध्यभागी मी असा डार्क कलर ब्लू कलर लावून घेतला. मग नंतरला मी विचार केला व्हाईट सोडलाच नाही मी थोडं, पण थोडंसं असं दिसत असेल, मग पाकळ्या साईज असं पाकळ्या काढून घेतल्या. मग पाकळ्या काढून त्याच्यामध्ये मी ब्लॅक शेड असं दिला, म्हणजे मला व्हाईट जास्त ठेवायचंच नव्हतं, व्हाईट आपलं कसं लवकर घाण होतो म्हणून मग मी असं पाकळ्या काढून घेतल्या. थोडंसं माझ्या काही एवढं खास नाही आहे ड्रॉइंग, तरी पण मी ट्राय केलं. मग अशा प्रकारे मी मध्ये मध्ये इवल I करून असं थोडंसं आपल्याला कसं नजर लागते त्याच्यासाठी इवल I करून आपण घालतो मोणी मोती वगैरे, मग ते अशा प्रकारे मधोमध केलं, ब्लॅ ब्लू व्हाईट ब्लू आणि ब्लू. तर अशा प्रकारे माझा स्टूल तयार झालेला आहे. बघा तुम्हाला कसं वाटलं घरात असलेल्या सामानाने बनवलेलं, आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हा आपण चहा वगैरे देतो तेव्हाही आपण यूज करू शकतो आणि ह्याच्यावर असं फ्लावर पॉट वगैरे असेल काचेचं तरी ठेवलं तरी सुंदर असं वाटतं ते. आणि आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद. माझा व्हिडिओ.